तर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी उद्धव ठाकरेंवर घणाघात केलाय. उद्धव ठाकरेंनी भाषणात हिंदू बांधव भगिनी असा उल्लेख केला नाही. मतांच्या लाचारीसाठी ते स्टॅलिन सोबत बसले, राहुल गांधींना उद्धव ठाकरे शरण गेले असा वार बावनकुळेंनी केलेला आहे. तर भाजपच्या खुळखुळ्यांना सांगतो, आम्ही देशप्रेमी आहोत, तुम्ही मोदी भक्त आहात असा पलटवार उद्धव ठाकरेंनी केलाय.
महाराष्ट्राच्या जनतेला काल धक्का बसला आहे की उद्धव ठाकरे हे नेहमी त्यांचं भाषण माझ्या हिंदू बहिणी बांधवांनो असं करायचे. काल त्यांनी हिंदू बहिणी बांधवांचाही उल्लेख केला नाही. शेवटी मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे इतकी लाचारी पत्करली आहे की त्यांनी उदयनिधी स्टालिनसोबत मांडीला मांडी लावून बसले. ज्या उदयनिधी स्टालिननी हिंदू धर्म संपवण्याची भाषा केली, ते राहुल गांधीला असे शरण गेले आहेत की राहुल गांधींनी वारंवार ओबीसी समाजाचा अपमान केला आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे हे खऱ्या अर्थाने संपूर्ण बिघडलेले आहेत.
खुळखुळ्यांनी माझ्यावरती टीका केली, त्यांना मी विचारतोय की तुमचं हिंदुत्व म्हणजे काय? तुमच्या मोदी भक्तां मोदी भक्त तुम्ही आहात की देशभक्त आहात? आम्ही देशभक्त आहोत, आम्ही मोदी भक्त नाही, हे आम्ही उघडपणाने सांगतो. आणि त्याच्यात मला काय लाज वाटण्याचं कारण नाही, लाज त्यांना वाटली पाहिजे, कारण त्यांना देशभक्त या शब्दावरती त्यांनी आक्षेप घेतलाय. देशप्रेमी, आम्ही देशप्रेमी आहोत. आणि आता तुम्हाला कळलं असेल की त्यांच्या डोक्यात काय किडे वळवळत आहेत.